आता हाय मका आली खायला आता चांगली. असे कंस झाले तर आता काय निबर निबर कंस काढतो जरा खायासारखे. परत कवळे बघून काढावं लागतं तर. हे बघ, हे असले. बघ ना आता. असले कंस आले. तर त्याच्यात पुन्हा हे पाडू. हा. जाळ बी लावलाय चांगला इकडं मस्त. जाळ तर बारीकच लावलाय. या आईला नुसतं कंस असे माणूस तरच भाजले पाहिजे. असे या कंस खायला तुम्ही बी. आता कंस भाजायला मग जाळ केवढा लावलाय बघितलं का? कंस भाजाय हे असेच भाजायचे, चांगले भाजतात इस्त्यावर. हे असेच कंस भाजायचे. तुम्ही पण खायला या. कसे कंस लागतात बघा, रानात भाजलेले शेतातच आहेत सगळे. तर भाजायचे आणि खायचे बघ मस्त. मका इथलीच इथंच इथंच आणायचे आणि इथंच भाजायचे. मला सांगा तुम्ही सुद्धा.